विक्रोळीत टागोरनगरमध्ये मातीच्या गणेश मूर्ती बनवणे स्पर्धा. गणेशोत्सवानिमित्त गणेश मंडळाकडून वेगवेगळे स्पर्धा ठेवण्यात येतात. मात्र विक्रोळीत टागोरनगरमध्ये विक्रोळी वॉरियर्स फाउंडेशनच्या वतीने विभागात मातीच्या मूर्ती बनवणे स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत विभागातील नागरिकांनी मोठा सहभाग देखील नोंदवला.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. आली कशी पहा आज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ. गुळ फुटाणे खोबरणी केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ. कर भक्षण आणि रक्षण, तूच पिता तूच माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. तुझ सुख करता तुझ दुःख हरता, अवघ्या दीनांच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.